नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण 2 मीटर कपड्यापासून सेमी पटियाला पॅन्ट शिवणार आहोत. तर बघा, तिची मी कटिंग दाखवणार आहे. खूप मोठ्या घेरची अशी आपण सेमी पटियाला पॅन्ट शिवणार आहोत. तर चला मग मैत्रिणींनो, तुम्हाला मी जी कटिंग दाखवते. तिच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटतील. तर चला मग मैत्रिणींनो, आपण हिची कटिंग करूया. बघा, इथे मी 2च मीटर कपडा घेतलेला आहे. 2 मीटरपासून असे खूप सारे असे प्लेट सेमी पटियाला पॅन्टसुद्धा बनवू शकते. तर बघा, इथे मी ही 2 मीटर कपडा घेतलेला आहे आणि तिला मी 4 फोल्ड केलेला आहे. बघू शकता तुम्ही, जेवढा कपडा आहे ना पूर्णच कपडा घेतलेला आहे मी इथे. तर आता हिची आपल्याला लांबी आहे मोजून घ्यायची आहे. बघा, हिची लांबी जी आहे ती 40 इंच होत आहे. आपल्याला पूर्ण 40 इंचाचाच आपल्याला पॅन्ट बनवायचा आहे. तर 6 इंचाचा आपल्याला इथं बेल्ट लावावं लागतं वरती, म्हणून ती 6 इंच कमी केलं, अर्धा इंच तिथं मी शिवण्यासाठी सोडलं. आणि आता आपल्याला 6 इंच कमी केल्यानंतर आपल्याला 34 इंचाचं आपल्याला इथं कपडा घ्यायचा आहे. तर इथं बघा, मी 34 इंचावरती टिक केलेला आहे आणि मी 3 इंच इथे आपल्याला जी खालून आपले जी पैंचे असतात तिला फोल्ड करण्यासाठी घेतलेला आहे. आपल्याला इथं दुसरा कपडा मी घेणार नाही. तर जी पैंचे आहेत तिथे आपल्याला बघा 6 इंचाचा मी पैंचा घेतलेला आहे, 1 इंच तिला मार्जिन ठेवलेला आहे आणि तिथून आपल्याला एक लाईन मारून घेतलेली आहे. तर आता इथे बघा, वरची मी ही लाईन घेणार होते, पण तिथे मला कपडा आधी दिसलं नव्हतं डॅमेज, पण आता कपडा डॅमेज दिसलं, त्यासाठी मी त्या साईडचं जे आपण पैंचा केलं होतं ती सोडलं आणि ह्या साईडला मी पैंचाचं माप घातलेलं आहे. तर इथे बघू शकता, इथे मी 3 इंच इथं फोल्ड करण्यासाठी पैंचा घेतलेला आहे. 6 इंचाचं जे पैंचाचं माप होतं ते घेतलं, 1 इंच तिला मी एक्स्ट्रा ठेवलेला आहे आपल्याला शिलाईसाठी. आता इथे जे जेवढा कपडा आहे ना ते पूर्णच कपडा घ्यायचा आहे. बघा, तिथे पण तेवढं सोडलं होतं आणि तिकडंसुद्धा मी तेवढं सोडलेलं आहे. तर पूर्ण जेवढं कपडा आहे तेवढं घेतलं मी. ती कपडा जे आहे ना आपलं 20 इंच आलेला आहे. तर 20 इंच म्हणजे तिचं 4 फोल्ड केलं तर ही 80 इंच होतं, म्हणजे बरोबर 2 मीटर होतं. तिथून आता त्या साईडला मी खाली 11 इंच आलेला आहे. तिथं आपल्याला एक छोटीशी कळी लावून पॅन्ट बनवायची आहे. बघा, सेमी पटियाला पॅन्ट ही खूप पसर असते. आता आपण जिथून पैंची घेतलं होतं ना त्या साईडला, ज्या साईडला आपण एक मार्क केलं होतं 11 इंचवरती, तिथं आपल्याला असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तिथपर्यंत मी पूर्ण पॅन्ट तिचं जोडलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला मागचा आणि पुढचे दोन्ही भाग निघून जातील या पद्धतीने मी केलेलं आहे. आता ही झालेली आपली मार्किंग, कारण खूप सोपी अशी मार्किंग आहे. इथे काही जास्त आपल्याला मार्क वगैरे घ्यायची गरज नाही किंवा कुठे कपडा कमी जास्त करण्याची सुद्धा गरज नाही. खूप सोप्या पद्धतीने अशी ही सेमी पटियाला पॅन्ट तयार होते. तर बघा, आता मी हिची कटिंग करून घेत आहे. आता जिथे आपल्याला पैंच्याच्या फोल्ड करायचं आहे तिथे एक कच मारून घेतलं, जेणेकरून की आपल्याला शिवताना खूप इझी होईल म्हणून. तर आता पूर्ण ही क्रॉसमध्ये मी कट करून घेतलेलं आहे. क्रॉसमध्ये कट करताना ना असं कपडा फोल्ड केलं की आपलं कमी जास्त किंवा कपडा खाली वरी होत नाही. तर आपली ही कटिंग झालेली आहे. आता आपण वरचा बेल्ट कसं बसवायचं, कारण कपडा तर सगळं आपण संपलेला आहे. तर आता बेल्टसाठी बघा, जी क्रॉसमध्ये आपलं जे कपडा निघाला होतं तिथून आपल्याला बेल्ट बनवायची, ती कसं बनवायची तर मी तुम्हाला हे दाखवते.
आधी मी दोन पार्ट करून घेतले, मागचं आणि पुढचं वेगळं करून घेतलं पॅन्टीचं. आता जी बेल्ट आहे बघा, बेल्टसाठी जे क्रॉसमध्ये कपडा निघालेलं होतं ते कपडा आधी आतरून घ्यायचं, कारण एकीकडून कमी आणि एकीकडून जास्त असतं. कारण पैंच्याच्या साईडला जास्त कपडा निघतो आणि जिथं आपली पॅन्टीची जी कळी लावायची आहे तिथं कमी निघतो. तर बघा, असं मी कपडा घेतलं. आता जिथं आपलं मोठे साईज आले आहे त्या साईडला छोटं साईज ठेवायचं आणि मोठ्या साईजच्या साईडला आपल्याला छोटं साईज ठेवून असं फोल्ड करायचं. बघा, आता ही एकदम स्क्वेअर शेपमध्ये निघालेलं आहे चौकोनी पीस. तर हिला आपल्याला 6 इंचाचं लागतं आहे, 8 इंचाचं कट करून घ्यायचं आणि शिवायचं. तर शिवलेला व्हिडिओ मी लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. कालच्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता ह्या व्हिडिओमध्ये फक्त मी कटिंगचं दाखवलेलं आहे आणि शिवून बघा किती घेरची खूप मोठी आणि किती छान अशी प्लेटसुद्धा आलेली आहे. तुम्ही बघू शकता, एवढी छान अशी बसती ना अशी सेमी पटियाला पॅन्ट, ती पण 2च मीटर कपड्यामध्ये होती. तुम्हाला जर जास्त लूज नसेल तर तुम्ही सेमी पटियाला पॅन्ट अशा पद्धतीने शिवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेलला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून की तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती भेटतील. धन्यवाद.